नमस्कार मित्रांनो, मी आज आलो आहे या पडितात एका हे इथं ढोरं चारत आहे आणि इथं एक काका आहे हे, आणि यांना आपण ना एक दोन प्रश्न विचारू. चला तर मग आज प्रश्न विचारू. नमस्कार काका.
नमस्कार.
अं, गाव कोणतं आहे आपलं?
हे पाळा.
पाळा.
हो.
बरं, किती वर्ष झाली हे ढोरं चालून राहिले तुम्ही?
हे साठ अठ्ठ्याण्णव पासून सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले.
बापरे, हो काय? म्हणजे याचं कसं काय राहते मग? तुमचा हप्ता राहते का महिना राहते?
हे हप्त्याचे.
हप्त्याचे?
सोमवारच्या सोमवारी.
हो काय? हे वेगवेगळ्या घरचे असेल ना ढोरं?
नाही नाही, हे दुसऱ्याचे वेगळे वेगळे आहे.
हा हो, ग- वेगवेगळ्या घरचे.
हो हो.
एक एक दोन दोन.
हो हो.
अच्छा अच्छा, मग ते पेमेंट कसं काय भेटते?
हे हप्तेवारी म्हैसीचे दीडशे रुपये, गाईचे अं, पण आपले पन्नास रुपये.
हा. अच्छा, तुमचं नाव काय सू?
माझे नाव सुधाकर सुखदेवराव ठाकरे.
अच्छा अच्छा. बरं, मी काय म्हटलं, तुम्ही जर शिकले असते तर आज हे काम नसतं केलं आहे ना?
हो. नाही, शिकलो नाही मी, फक्त दुसऱ्या वर्गात गेलो, ते परीक्षा दिलीच नाही.
हा. तेही जल्दी नाही.
नाही.
आज जर तुम्ही शिकले असते, हा, शिकून तुम्ही काही सरकारी नोकरी जॉब गिब लागला असता, हा, तर आज तुम्ही इथं नसते.
हो. हो. हो काही हो, काहीतरी केलं असतं ना. नसतो.
हा, ह्या विचार येत नाही का तुमच्या मनात?
हे येते, पण आता काय करावं, त्यावेळेस दिवसमान तसे होते आणि पुन्हा आईवडिलाची परिस्थिती अशी होती गरिबीची, त्या त्यामुळे आम्हाला हे काम करावं लागलं.
हा हा. हा हा. हा. हा, बरोबर आहे.
हो. हो.
आता हे करावंच लागते, इलाज नाही.
हो.
तर हे आ- काकाजी दिसले होते मला, रस्त्यानं चाललो होतो मी. तर कसं आहे मित्रांनो, पहिले जुने दिवस होते चांगले, पण लय वाईट बी होते तेवढेच. तर जाऊ द्या, आता मी काही बोलत नाही. मला फक्त लाईक कमेंट शेअर करा.